Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
दोघा सराईत चोरट्यांकडून सात मोटरसायकली जप्त, पाच चोरीचे गुन्हे उघडकीस शिवाजीनगर गुन्हे शोध पथकाला यश. पेट्रोलिंग दरम्यान संशयावरून ताब्यात घेतलेल्या दोघा सराईत चोरट्यांकडून सात मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणण्यात शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले आहे. पवन दिलीप लोकरे वय सव्वीस, राहणार तळदंगे फाटा पट्टणकोडोली व राकेश कमलाकर माने वय अठ्ठावीस, राहणार रांगोळी अशी चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख पाच हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सांगली रोडवरील मुसळे हायस्कूल परिसरातून पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी विशाल विलास थोरात यांची मोटरसायकल चोरीस गेली होती. त्याचबरोबर शहर व परिसरातील वाढत्या चोऱ्यांच्या अनुषंगाने तपास सुरू असताना पेट्रोलिंग दरम्यान धर्मराज चौक परिसरात विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून निघालेल्या दोघांना संशयावरून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे सदर मोटरसायकलची चौकशी केली असता त्यांनी ही दुचाकी चार वर्षापूर्वी इचलकरंजीतून चोरल्याची कबुली दिली. तसेच या दोघांनी मिळून इचलकरंजी, कोल्हापूरसह नजीकच्या कर्नाटकातून मोटरसायकल चोरल्याच्या कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण सात मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून शिवाजीनगर, शिरोळ, गोकुळ शिरगाव, शाहूपुरी व सदलगा तालुका चिकोडी या पोलीस ठाण्यात दाखल पाच गुन्ह्यांचा छडा लागला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रावसाहेब कसेकर, विजय माळवदे, सुनील बाईत, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने तसेच शहर वाहतूक शाखेचे प्रशांत ओतारी यांच्या पथकाने केली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.